हम्म हम्म, नाही वागू देत, चालूच आहे चालूच आहे.
हो ना, चालूच आहे, दोन चार दिवस झाले चालूच आहे. पिटीर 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 पिटीर. हा काही रद रद येते आणि काही पिटीर पिटीर येते, चालूच आहे. हम्म, मी तर म्हणतो का गोल्याचे बाबा आता नागपंचमी पर्यंत काही वागत नाही निन्न.
हो पण नागपंचमी झाली का भल्ली धावपळ सुरू होईन बा, भल्ली धामधूम चालू होईन निंदाची. बायाले बाया कन्फ्यूज होऊन जातीन, इकडे जाऊ का तिकडे जाऊ, मग कास्तकार मायबीन मी देतो दहा रुपये जास्त, मग इकडे चला, असं होईन शांते.
होईनच, ते होणारच आहे, ते दरवर्षीच होते ते, ह्याच वर्षी काय तसं दरवर्षीच होते. तर मग आता आपण तर सांगितलं होतं ना, हा बरोबर त्याच हिशोबानं आपण सांगितल्या होत्या बाया, ते वागू नाही दिलं. आता काय करता मग, हे पाणीच तसं राहते तर.
नाही नाही शांते, असं आपल्याला चालणार नाही. आता उद्या पाय बरं, उद्या उद्या घेऊन ये बरं अजून बाया चार पाच जणी, जस जेवढे आणल्या होत्या तेवढ्या, जेवढं वागू देईन तेवढं, जेवढं वागू देईन तेवढं आपलं निन्न होऊन जाईन. जोपर्यंत धामधूम सुरू होईन ना तेव्हापर्यंत आपलं निन्न सुरू होऊन जाईल, म्हणजे निन्न पुरं होऊन जाईल कंप्लीट.
थांबा आता, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे आणि सोमवारी सांगतो. तर शनिवारी रविवारी अलबत करून पाणी येते, तर हे दोन दिवस निघू द्या, आता सोमवारी सांगन बाया.
तो या मतानं बा सोमवारी सांगतो, पण उद्या सांगून देतो सगळे इले, नाही तर मग वेळेवर जातो.
नाही नाही, आणि हो एक गोष्ट आहे गोल्याचे बाबा, आता एक कल्पनाचा सातवा महिना करून घेतो म्हणतो ना उद्या, मग सोमवारपासून आपल्या घरी आपल्या वावरात बाया सांगून देतो. हा उद्या करून घेऊ का मग सातवा महिना?
लागला काय तर सातवा महिना?
हो लागला सातवा महिना. तर माय असं म्हणणं आहे, आता करून घेतो मी सातवा महिना उद्या. उद्या झुला गिला करून. आणि हे पहा चांगलं, मी असं विचार केला मग का मस्त धुमधडाक्यानं करतो म्हणतो सातवा महिना तिचा. हा तशी मायबाप आता आपणच आहो तिचे, तिचे खरे मायबाप तर काही येवायला गेले नाही आता. हा तर मस्त धुमधडाक्यानं करू सातवा महिना तिचा. हम्म
काय ले धुमधडाक्यानं करावं लागते, असं साधं सुद्धा करून घेणं काय आपली सून वय काय?
अमाय कसे बोलता बा, आपली सून नाही बहिणीची सून काय ना आपली सून काय, तुमच्या बहिणीचीच तर सून होय. बरं झालं बाबा अजून माझ्या बहिणीची सून नाही होय, नाही तर माई कडली राहिली असती तर बापा तुम्ही तर सातवा महिना बी नाही करू दिला असता. तुमच्याच तर इकडले होय, तुमच्याच बहिणीची सून होय बापा, तरी असे बोलता तुम्ही काय हो. जरासं दिलं दान दिलं कोणाले, जरासं केलं तर काय कमी होते काय?
हम्म नाही म्हणतो काय ले एवढा धुमधडाक्यानं करा, असं साधं सुद्धा करून घे ना घरच्या घरी.
घरच्या घरी कसं होईल बा, काहीतरी गावातल्या बाया तर बोलावंच लागन ना, दहा बारा जणी, त्याच्यासाठी नाश्ता पाणी चहा हे तर लागनच.
ते तेवढं करून घे ना. तू म्हणशील धुमधडाक्यानं मग जेवण ठेव आणि मंडप बांध, मग असं कर तसं कर, तसं कसं एवढं नको करू शांती. आताच पेरणी झाली, आता पैशाची जराशी तंगी आहे.
काही तंगी गिंगी नाही. आता मी म्हटलं होतं तर बेबीबाईच्या आणि कल्पनाच्या समोरच म्हटलं होतं मी का सातवा महिना धुमधडाकानं करून म्हटलं. मग आता मी म्हटलं तसं करूनच करून करूच ना. हा का पांचट पडू काय बापा म्हणत होती धुमधडाकानं कर, आणि आता वेळेवर तर असंच केलं असं होईन ना, म्हणून म्हणतो दहा बारा हजार पंधरा हजार गेले तर काय फरक पडते.
हम्म तर बोलली तर आता बोलली तर आता करावंच लागन. मग सांग मग आता काय करू मी, काय करू?
तुम्ही तुम्ही काही नको करा, तुम्ही कनी मंडपची व्यवस्था करा आपल्या अंगणातच. जास्त काही मी काही हालगिल म्हणत नाही, आपल्या अंगणातच मंडप बांधा मस्त, मंडपची व्यवस्था करा आणि चांगला झुल्याची व्यवस्था करा मस्त, एकदम असा सुंदरसा, त्याला सजव सुजव मस्त एवढं करा. आणि मग ते अजून किराणा हे ते ते आणून द्या, स्वयंपाकाचा आम्ही बाया पाहतो.
कायले मग आता बायाले स्वयंपाकाला लावतो, आचारी सांगून देईन ना. आता गावाचा पूर्ण पुऱ्या गावाचा स्वयंपाक म्हणतो ना, तर मग आचारी दे सांगून, करतेत आचारी. तुया मायले सांगून दे, येऊन जाईन. तुया भावले, तुया भाऊले, भावजाईले यायले सांगून दे, हे येतीन. गौरीच्या आईले सांगून दे, ते दोघं ते येऊन जातीन.
हो आता एवढ्या धूमधडाकानं करून राहिलो तर सांगून देतो. मग बिंदूला बोलावून देऊ का मग?
बिंदुले तिले पोरगी झाली म्हणतं काय ना, ते लेकरू घेऊन येईन का मग लहानसं?
अरे हो गड्या ते आहे, लेकरू घेऊन थोडी येईन. नाही तिची सासू येऊन जाईल नाही तर मग.
नाही राहू दे, नको सांगू. बिंदुले की फोन करून सांगून देतो, येईन तर येईन, नाही तर तेल घेवाले जाय. तिच्या मा तुया मोठ्या आईले सांगून देतो, बिंदीच्या आई बिंदूच्या आईले.
हो तिले तर सांगून देईन म्हणा. झालं मग अजून कोण आहे? कांता तर गावातच आहे. बरं ठीक आहे मग आता मी जातो मग घरी.
कायले आता घरी कायले जाता? आता थांबणं जरासं, पाणी थांबला ग, पाहून जरासं उफड उफड करू गवत.
तिले साडी आणा लागन ना हो कल्पनासाठी, साडी नाही आणा लागन काय? तर जातो ना मी पटकन जातो, साडी घेऊन येतो. आणि ते सातव्या महिन्यासाठी गोद भरायसाठी काय काय सामान लागते ते घेऊन येतो. आणि ब्लाऊज कापून ना ते मुन्नीपाशी देऊन देतो शिवाले, आजच्या आज ते ब्लाऊज शिवून घेईन.
हम्म जाय बा मग जाय, मी उद्या जाईन मग. मी हे सगळं मंडप किराणा घी हे उद्या आणन मग मी.
चालन, पण ते किराणा पहिले घेऊन ये जा मग. आचारी सांगता सांगतो म्हणता काय तर ते सांगून देता, सकाळी सात वाजता जा मग. आचारी सांगून देता आणि त्यालेच पैसे देऊन देता तर किराणा घेऊन येतील तेच.
हो मी त्याच्या संगच येईन. मी किराणा त्याले आचारीलेच नेईन दुकानात आणि त्यालेच म्हणून काय काय सांगते लागते सांग रे बा, तसं किराणा संगच घेऊन येईन. ते मंडप आता ते आपल्या गावातलाच मंडप लावून देऊ, ते झुल्याचं आहे ते गोल्याले सांगून देतो.
बरं ठीक आहे मग चला मी चालली घरी, तुम्ही चालता का? चला मग चहा घे पिऊन अजून येऊन जा.
नाही आ- चहा नाही आता राहू दे, आता नाही येत मी, आता बसतो थांबतो मी वावरातच.
बरं थांबा मग. अजून आली नाही घरी, आतापासूनच मासुनीबद्दल बेकार बोलायला लागली का तू काय बाई? हो गंगा, काय पाहिलं तू ना मासुनीचं? आतापासून आली का ते घरी? अजून लग्न नाही, अजून काही नाही. आणि तो सून पाहिजो कशी आहे तर कशी आहे, हाय तशी आहे, राहीन तशी राहीन, तशी इथं राहणार नाही ते. मा पोरासंग दिल्लीलाच चालली जाईन ते. हा त्या सुनीबद्दल नाही बोलाव नाही. हा त्या तुले काही बोललं तर मोठी तुले तडपायाले तुया आग होते, आमच्याबद्दल बोलतं तर चालते. म्हणजे सरपंचाची बायको होय तू म्हणून काय काही बी ऐकन काय आम्ही, काही बी ऐकन काय आम्ही तुय? मा सुनीबद्दल बोलू नका, तू आमच्या सुनीबद्दल बोलता तर चालते काय? मी काही नाव घेऊन बोलली नाही तर तुला एवढी झोमली. नाव घेऊन नाही बोलली तू कमला, हे बरोबर आहे. पण तुला काय म्हटलं, हा सगळ्याच सुना तशाच आहे, हा सगळ्याच सुना तशाच आहे, मग काय समजावं आम्ही? तू सगळ्यालाच म्हणली, तू गावात जेवढ्या जेवढ्या सुना आहे तू सगळ्यालाच म्हणली, काऊन म्हणली अशी? त्या सगळ्या सुना म्याड आहे काय? तीन थेबी काय गौरी काय म्याड आहे काय? ते शांताबाईची सून म्याड आहे काय? होते मोठ्या मोठ्या कोण गलत्या होते, मोठ्या मोठ्या कोण, हा तर तिच्याकून काय झाली गलती तर मग सगळ्या सुना खराब आहे, त्या अशाच आहे. हा खराब राहते का सुना? सगळे घरचे कामं करते, हा सगळं लेकरं सांभाळते, नवरा सांभाळते, सासू सासरे सांभाळते, देरा सांभाळते, नंदा सांभाळते, खराब राहते का सुना? नीट राहते काय?
काऊन होय बाबा, काय झालं गंगा? काऊन काऊन सुना कोणाच्या सुना खराब आहे बाबा? हा ए कमला, तिची सून येवाची आहे का नाही म्हणून पाय काय म्हणते, सगळ्या सुना तशाच राहते म्हणते. हं? सासवा सुनीच्या हाती व्यवहार देत नाही म्हणते, म्हणून सुना गाफलच राहतेत म्हणते सगळ्या. आता ह्या याचा अर्थ तू सांग, हे काय म्हणते तर इंदिरा, तू सांग काय पकडा. हे बाई इंदिरा ऐक, म्या काही कोणाचं नाव नाही घेतलं की याची सून तशी आहे ना तिची सून तशी आहे. हं? म्या असं जनरल गोष्ट म्हटली, म्या सासवा म्हटलं सुनीच्या हाती व्यवहार देत नाही म्हणून सुना गाफलच राहते म्हटलं, असंच म्हटलं बापा. तर मग काय झालं याच्यामध्ये? का आपल्याच गावातलं येईन का मग? पुऱ्या जगातल्या सुना येते मग त्याच्यामध्ये, आपल्याच गावातल्या म्हणलं असेल का मी ना? मी म्हणलं का आपल्या गावातल्या खराब आहे, हिची खराब आहे, तिची खराब, असं म्हटलं नाही म्या. हा काऊन सुना काऊन खराब आहे? काऊन व काऊन झगडून राहिल्या? काल पार्टी केली एका ठिकाणी बसून, हसी मजाक केली, भजे खाल्ले, लाज झगडायला लागल्या. काऊन काम धंदे नाही म्हणून झगडे झगडे येऊन राहिले काय तुम्हाला? हा हो शांताबाई, हे गंगा मी थोडीशी बोलली का बाई इलेच झोमते काऊन तो? काऊन तर काय माहित, मी काही बी बोलले तर इलेच झोमते. हे म्हणते का मलेच म्हटलं म्हणते, इलेच म्हणतो का मी काही बी, इलेच म्हणतो का मी काही बी? याच्या संग काही माही दुश्मनी आहे काय? नाही शांताबाई तू सांग आता. हे काय म्हणते गाफल आहे म्हणते, सगळ्या सुना गाफल आहे म्हणते. गौरीनं चूक केली तर तशाच आहे म्हणते गाफल, सगळ्या सुना म्हणते, सासवा व्यवहार देत नाही हाती म्हणून सुना गाफलच राहते म्हणते, अशी म्हणते. आता तू सांग हो शांताबाई, काय म्हणू मग इले? इले नाही म्हणू का मग मी? तू सून किती हुशार आहे आणि तू सून किती चांगली राहीन पाहिन म्हणतो मी बी. तर ते म्हणते मा सुनीचं नको काढू, हा तर तिच्या सुनीचं नाही काढू, आपल्या सुनीचं ते काढते तर चालते नाही. म्या हे बाय शांताबाई, म्या काही आपल्या गावाचं नाव घेतलं नाही आणि कोणाचं नाव घेतलं नाही, मी जनरल गोष्ट सांगली. हा सांगली तुला जनरल गोष्ट, पण जनरल मध्ये आम्ही बी हाव, आम्ही काही व्हीआयपी नाही हाव, आम्ही सगळ्या जणी गावातल्या. तू बी काही व्हीआयपी नाही आहे, फक्त सरपंचाचीच बायको आहे, कोण्या राष्ट्रपतीची बायको नाही तू. राष्ट्रपतीच्या बायकोला बी आजकाल मान नाही, हा नाव नाही तुले कुठून सांगतो तर. तर त्याच्यामध्ये काय चाललं हे? हा सरपंचाची बायको नाही याची मी कधी म्हटली काय? कधी म्हटली मी सरपंचाची बायको होय म्हणून? हा कधी म्हटली मी? कधी केलं घमंड? हे पाय आज मी दोन्ही एकूण न्याय करतो रे बा. गंगा तुलेही बोलतो आणि कमला तुलेही बोलतो आज मी. बोल ना तर बापा, बोल ना, मी का नाही म्हणतो, बोल. कमला हे पाय, कोणाच्या सुना कशाही असो, जगातल्या सुना कशाही येत असो, फक्त आपलं पाहाव दुसऱ्याचं नाही पाहाव, एवढं तुला सांगतो. हा लोकाच्या सुना कशाही असो, हा घर चालते, घर चालून राहिल्या काय, आपलं पाहाव, एवढं तुला सांगतो कमला. याच्या पुढे बोलू नको, जनरल बी नको बोलू. आणि हे पाय गंगा तुले बी सांगतो, कधी बी कोणी बी बोलता बोलता बोलून देते, त्याच्या बोलण्यात कधी बी काही धोकाच नाही राहत, काही रागच नाही राहत. कधी कधी असं सहजतेनं कोणी बोलून देते, पण त्याच्या मनात काहीच नाही राहत, एवढं तू समज गंगा. हो ना बाई, हा झगडे आणणार माया आहे, झगडे मी झगडली पाहिजे आडनावावरून, आणि हेच झगडतेत बाबा, आणि जरा जराशावरून खोबऱ्याच्या तुकड्यावरून झगडतेत बाबा. ह्या काय काय होय तर
मी झगडत नाही बापा, मी लागन तर चुगल्या करन, माझ्या आडनावच आहे चुगल काय, चुगल्या करन, पण मी झगडत नाही बापा कोणा संग. कोणी मला बोलायला आलं का मग मी ऐकत नाही कोणाची.
हा बरं जाऊ द्या. ओय कमला, गंगा अन मुन्नी अन इंदिरा, मी कनी आज तुम्हाला सांगतो, उद्या मी मा घरी पा कल्पनाचा सातवा महिना करतो, कल्पनाचं डोहाळे जेवण करतो, तर तयारी राहायचा उद्या. उद्या कामा धंद्याला कुठं जा जा नको, दिवसभर कार्यक्रम करू आपण, दिवसभर आयने डोयने गाणे माने सगळंच दिवसभर करू कार्यक्रम. हा तू कुठं जा जा नको, जेवण खावणं सगळं आहे उद्या. हा तर किती वाजता राहील तर मग कार्यक्रम? कार्यक्रम करू सुरू आपण एक वाजतापासून करू सुरू, तर तिकडे चार पाच वाजेपर्यंत. हा तर ठीक आहे ना मग, मग नाही होत मग माझ्या जाणं, नाही जाणार मग उद्याचे दिवस सुट्टीच मारतो मग. हो चला मग आता मी कनी अ मुन्नी शिवून देशील ना ब्लाऊज, शिवून देशील ना कल्पनाचा? आता साडी आणायला जातो मी, ब्लाऊज शिवून देशील ना एका दिवसात?
हो शिवून देईन, घेऊन ये पटकन, अस्तर घेऊन येजो आणि ते त्याच कलरचे ते रील बी घेऊन येजो बा, मापाशी आहे नाही, कपडे कमी येते गावात, मी मॅचिंगच्या ठेवत नाही, तर मॅचिंगचे ते रील बी घेऊन येजो, अस्तर बी घेऊन येजो, शिवून देईन मी रातभर शिवून देईन एका दिवसात, उद्या सकाळीच त्या घरी आणून देईन.
झालं मग आता माझं टेन्शनच खतम. चला बाबा आपल्या आपल्या घरी, मोठ्या झगडून राहिल्या उली उलेशासाठी तर चला उद्या आता कार्यक्रमात जमा हो जा, एक खट्टे एका जागी बस जा मग. अजून गौरीला सांगून देतो पहिले, नाही तर ते म्हणन का माझ्या सासून मला सांगितलंच नाही. वा अजून फुगा फुगी कार्यक्रमाच्या दिवशी. कशी फसलीकडे मी एवढी, एवढे नाही समजलं का मला, एवढी गापलाव का मी? पण माझ्या कोणी लक्षातच नाही आलं. ते फार्म भरायचं फार्म भरायच्या धुंदीत राहिली ना, त्याच्यानं वय ते झालं तसं. गौरी हो होय बसा चहा मांडतो. बस बस बस, चहा नको मांडू, चहा नाही पेत मी, त्या बाबाले पाहिजे चहा, मला नाही पाहिजे. तर बाबा नाही आले काय तर? नाही ते नाही आले, संध्याकाळी येतील ते. हो गौरी हे पाय कल्पनाचा सातवा महिना लागला असेल ना, का लागायचा आहे? लागला असं नाही, लागला असेल ना, हो लागला असेल ना. तर आता वावरात होती का नाही, तर मी विचार केला तर आता झडी पाणी सुरू आहे, बाया घरीच आहे, वावरात बी काम नाही, तर म्हणतो उद्या करून टाका म्हणतो डोहाळे जेवण कल्पनाचं नाही तो या मतानं जमते नाही उद्या. हो जमते ना, करून टाका ना मग. मग तयारी आहे, मग साडी घ्यावा लागेल ना कल्पनासाठी. हो घ्यावा लागेल ना साडी, अजून ते खारक बदाम पाच पाच प्रकारचे फळं, काजू बदाम जलेबी हे ते आणा लागन. तर जलेबी लाडू, बुंदीचे लाडू आणि जलेबी. तर असं कर, मी जातो आता कल्पनाले आणाले, तिले घरी घेऊन येतो आजच, नाही का? आजच आणू ना, उद्या वेळेवर ते पाहुण्यासारखी आणू का तिले? पाहुण्यासारखी येईन का ते? नाही आई, आजच घेऊन या ना कल्पनाले, घेऊन या आजच, आताच जा ना घेऊन या. हो मी जातो, मी कल्पनाले घेऊन येतो. आणि तू गौरी तू थैला घे, पैसे घे आणि तू बाजारात जाय, तू बाजारात जाय, हे सगळं सातव्या महिन्याचं डोहाळे जेवणाचं काय काय सामान लागते तू सगळं घेऊन ये. हं? एवढं काम तू कर, बाहेरचं आणायचं काम तू कर, कल्पनाले आणायचं काम मी करतो. हा दोघी सासा सुना काम वाटून घेऊ तर काम लवकर होईल. हा मी एकटी एकटी जाऊ का? एकटी कशी जाऊ मी?
कशी जाऊ म्हणजे? तुझ्या काय नवड आहे का आता? झालं पाहिलेच आहे आता. किती वेळा दिवाळीची खरेदी करायला गेली गोल्या संग, एक दोन वेळा महासंघ आली, तर काही तुला समजलंच नाही अजून. जाय तू एकटी जाय, नाही तर अजून कोणाला गावातून कोणाला तरी घेऊन जाय, पण जाय तूच जाय आणि हे सगळं सामान घेऊन ये. हम्म काय शिकशील तू? मी नाही राहिली कधी तर मग.
आई परिस्थिती सगळं शिकवते. आता तुम्ही हा तर मला काही गरजच नाही ना बाहेर जायची आणायची, तुम्हीच घेऊन या ना.
हा परिस्थितीवाली जाय आता म्हणतो मी तुले, जाय थैला घे, पैसे पाच हजार रुपये देतो तुले, चांगल्यातून चांगली साडी आणजो, हिरव्या कलरची साडी आणजो आणि जाय आणि घेऊन ये सगळं सामान. गोदभराई तुही गोदभराई झाली तर माहित आहे ना कसं कसं कोणतं कोणतं सामान लागते, तर ते सगळं घेऊन येतो जाय.
मग आराध्या?
आराध्याला मी पाहतो. झोपली आहे का आता का कुठं आहे?
तिकडेच खेळून राहिले पिंकी संग. पिंकी आली होती घरी तर तिनं घेऊन गेली, तर तिच्या संग खेळून राहिले तिच्या घरी.
असं जाऊ दे, खेळू दे, मी जाऊन घेऊन येईन. मी आता जातो, जाता जाता तिला घेऊन घेतो, बेबीबाईच्या घरी जातो आणि कल्पनाला घेऊन येतो. तू थैला घे, कुलूप लावजो घराले, कुलूप लावून बाजारले जाय, घेऊन ये हे सगळं गोद भरायचं सामान. लागन तर त्या पुष्पाला घेऊन जाय, पुष्पाला घेऊन जा जाय.
बरं ठीक आहे, मग जातो मी. पैसे कुठे आहेत?
पैसे त्या तांदूळाच्या डब्यात आहे, पर्स काळ्या कलरची, त्याच्यातून पाच हजार रुपये घेऊन घेतो.
ठीक आहे, जातो मी, घेऊन येतो.
चल पहिले पार्वतीच्या घरी जातो, आराध्याला घेतो, नाही तर घरी येईन तर कुलूप लावलं दिसन, अजून बोंबलत बसन.
काय बापा, आईनं मावरच जबाबदारी टाकली, अजून काही चुकलं फुकलं तर? कधी मी आणलं नाही मग आईच्या घरी बी मी सामान सुमान कधीच नाही आणलो. माझी आईच आणे, माझ बाबा आणे. इथं आता आई करत होते, आता आईनं बी मलेच म्हटलं कालची चूक त्या दिवशी चूक केली ना मी ना, म्हणून म्हणतोच नाही का आता तूच आण म्हणून. जातो पुष्पताईले घेऊन जातो. पुष्पताईले तर सगळं माहितच आहे, त्याच्यासाठी पैसे देऊन देतो आणि बस त्याच्या मागं मागं मी.
रामानं केला, रामानं केला पिंकी, एवढ्या जोराने मारतं काय? आरामानं मारणं लागलं असं तिले.
आई आरामात तर मारलं ते भेली, तिला लागलं नाही काही, ते भेली म्हणून लढते ते.
हो तर कान फुकतीचे.
अरे लढू नको, आपण खेळून राहिलो. पाय ना आई, मला आता बी पिपी दीदी म्हणते, आता नाही म्हणत. इले आता म्हणायला लाव ना आई.
तर सांग ना तिले, म्हण ना तू, तू तर बोलू शकतो ना का? मुकी आहे का तू?
आई तर ऐकतच नाही, काही बी बोलात मलेच म्हणते. आराध्या मले तर आत्या म्हण, आत्या म्हण बरं, आत्या म्हणत, आत्या आता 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 नाही, आत्या आत्या म्हण, आत्या आता आता नाही, आत्या म्हण, आत्या आता.
हो तिच्या मागं नको लागू हो. आता सध्या जमतेम बोलायला लागली ते, ते आताच म्हणून तुले, मग जशी मोठी होईन का नाही का एवढी, तेव्हा ते तुले चांगले आत्या म्हणून.
मा एवढी होईन तेव्हा.
हा तो एवढी होईन तवा.
श्रावण तू म्हण बरं, आत्या म्हण बरं. आत्या आत्या पाय बाई पाय बाई या म्हणते आत्या. अय्या, श्रावणले येते आत्या म्हणता.
हो येते, त्याले आत्या नको म्हणायला लावू त्याले, नाही तो आत्या आत्या करून तुले त्याले ताई म्हणायला लाव, ताई ताई लागतो तू त्याची.
काऊ नाही आराध्या एवढाच ताई अभि, मग आराध्याची तुम्ही आत्या लागतो, मग याची काऊन ताई लागतो?
ते तू त्या मॅडमले विचारतो बापा, मा भेजा नको खाऊ, ताई म्हणायला लाव त्याले, त्याची तू ताई लागतं बस. आराध्या
आजी आजी आली आजी आली आजी आली.
बसू दे ना हो शांताबाई, खेळून राहिले लेकरं, खेळू दे ना. घरी कोणी नाही ना पार्वती, मग मी बेबीबाईच्या घरी चालली कल्पनाले आणाले, आणि गौरीची आई बी गेली बाजारात, तर मग घरी कुलूप लावून गेली ते, मग हे लल्ली गेली तर मग कल्पनाले आणाले कायले. उद्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करतो ना मी तिचा, तर म्हणून मी तिला आज घेवाले जातो, आज घरी घेऊन येतो. आणि गौरीची आई गेली बाजारात सामान सुमान आणाले. असं असं उद्या करतो काय? चांगलं आहे. किती वाजता? एक वाजता सुरू करून देऊ कार्यक्रम उद्या, तर ये जो पिंकीले घेऊन. हा आता डबल सांगणार नाही तुले पाय बा, आता सांगून दिली, आता डबल सांगणार नाही, उद्या एक वाजता ये जो. हा बरं ठीक आहे, येतो मी उद्या एक वाजता. हो हा मग श्रावण बी आहे काय? चालतं काय रे श्रावण? राहू दे ना शांताबाई त्याले, इरे आराध्याले बी राहू दे ना, बेबीबाईच्या घरी आहे ना तू, आणून देन पिंकी तिथंच आणून देन, लढली किल्ली तर राहू दे, खेळू दे. ठीक आहे. आराध्या चालतं काय का खेळतो?
खेळतो.
हा खेळ मग, मी चालली. हा
जातो जा, खेळतो जातो. गेली आधी गेली.
हो ये इकडे ये, बस गेली आजी.
हा, हा, आधी गेली.
अरे ये ये शांता भेतरू, ये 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 बस, ये बस. कल्पना बस ना, शांता बस ना तू. ते तिच्या रूम मध्ये असून तिकडे काही आवाज जात नाही, बस ना तू, मी आवाज देतो तिला.
नाही नाही बेबी बाई राहू द्या, आवाज काही देऊ नका, आवाज द्या तर धावपळ करत येईन बापा ते, आवाज नको द्या.
बर बोल ना, बोल काय, बस तर खाली तर बस माय. बोल थांब, बस तू बस, मी पाणी आणतो, चहा मांडतो.
राहू द्या ना हो बेबी बाई, काय ते चहा ना पाणी एवढी फॉर्मॅलिटी करता, मी काय पाहुणी होय काय?
तो पाहुणी नाही तर कोण होस तू? रोज रोज येतं काय? एखाद्या दिवशीच येतं ना, तरी पाहुणीनच झाली मग. बस चहा मांडतो.
नाही राहू द्या, चहा घे नको मांडा, मी कल्पनाला नेवाले आली.
कल्पनाले नेवाले?
हो सातवा महिना लागला असेल ना?
हो बाई लागला ना, सातवा महिना तर लागला तिले.
हो तर मग आता गोद भरायची रसम करतो ना मी तिची, हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम तर आज घेऊन जातो तिले, उद्या कार्यक्रम करून टाकतो मग.
हा असं आज नेतं का मग? ठेवशील का मग चार पाच दिवस?
तिचं मन होईन तोपर्यंत, मी म्हणत नाही मी चार पाच दिवस ठेवन ना महिनाभर ठेवन, तिचं मन होईन तोपर्यंत राहीन ते.
बरं.
लो मामी चाय. अमाय, तू चाय घेऊन आली का वो? हाँ मामी, मुझे आवाज आई आपकी तो मुझे लगा मामी आए, तो मैं फटाफट किचन में गई, चाय बनाई और डायरेक्ट चाय लेके आई. ओ my, O <laughs> direct चाय बनवायला गेली. हाँ मामी.
मैंने भी तो आवाज दी थी तुझे, मेरी आवाज नहीं सुनी क्या?
हाँ मम्मी जी, मैंने आपकी आवाज सुनी और अ, मामी की भी आवाज सुनी, इसलिए मैं चाय बनाने चली गई.
चल ठीक है, मैं भी वही बोलने वाली थी तुझे कि कल्पना चाह रख, तो तूने अपने आप ही रख दी.
मुझे पता था मम्मी जी, इसलिए तो मैं पहले चाय ब- बना के लेके आई. बाहर आती फिर आप बताते फिर और जाती, इससे अच्छा मैं खुद ही गई, चाय बना के लेके आई. पियो ना, लो ना मामी. मम्मी जी आप भी लो.
हाँ, तेवढं तर शिकली बाई कल्पना, तू सीख गई नहीं इधर का रिवाज सीख गई तू कि कोई भी आवे पहले एक गिलास पानी दो फिर चाय बनाओ, हम्म, बिना पूछे, पूछ पूछ के नहीं कि पियोगे क्या पियोगे क्या. हाँ, कोई कोई के यहाँ ऐसा होता है, चाय लोगे तो वो क्या बाहर वाला क्या हाँ बोलोगे बोलेगा क्या, बिना पूछे जैसे आए वैसे रख ही देना चाहिए चाय, ये बराबर है. सामने वाला पिए या ना पिए वैसे ही रख के जाए, लेकिन अपना फर्ज होता है चाय बनाना.
हाँ मामी, मुझे पता है, यही तो अपने भारत की संस्कृति है कि कोई भी मेहमान अपने भारत में जैसा है, कोई भी मेहमान आवे तो अपने मेहमान को भगवान समझते हैं, तो उनकी खातिरदारी तो करना चाहिए.
बराबर बराबर कल्पना बराबर. अब देख कल्पना, तैयारी कर ले, दो चार साड़ी अ, कुछ तेरे कपड़े सब एक अटेजी में भर के पैक कर ले और चल मेरे साथ.
कहाँ मामी, कहाँ जाना है? अभी तो मैं कहीं नहीं जा पाऊंगी, अब नहीं जाना पड़ता है ना. मम्मी जी बोलती है अब कहीं घूमना फिरना नहीं पड़ता है अभी बच्चा होने तक.
नहीं, कहीं घूमने नहीं, मेरे घर. मेरे घर भी नहीं चलेगी क्या?
अच्छा, आपके घर चलूंगी ना.
हाँ तो चल फिर, कल वो तेरी गोद भराई की रस्म कर लेते हैं.
हाँ मामी ठीक है, फिर आप चाय पियो, तब तक मैं भर लेती हूँ मेरा कपड़ा और सब मेरा थोड़ा मेकअप का सामान.
हाँ भर ले, और जो है तेरा सब कुछ ले ले, मेकअप फेकअप सेकत डकत सब.
हाँ माँ जी ठीक है, लेती हूँ मैं.